मंडळी, झी मराठी वाहिनीवरील Laxmi Nivas ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका आहे. या मालिकेतील सर्वच कलाकारांनी त्यांच्या दमदार अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात घर निर्माण केलंय. तर मंडळी, या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी नुकतीच एक मोठी बातमी समोर आली आहे. तर पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, झी मराठी वाहिनीने नुकताच एक प्रोमो शेअर केला आहे. यामध्ये लक्ष्मीला सिद्धू हा हॉस्पिटलमध्ये घेऊन येतो. हॉस्पिटलमध्ये आल्यावर लक्ष्मीला कळतं की श्रीनिवास यांचा अपघात झालेला आहे. त्यामुळे हे समजताच लक्ष्मीला खूप मोठा धक्का बसतो. त्या लगेचच दवाखान्याच्या आतमध्ये जातात. तेव्हा डॉक्टर हे लक्ष्मीला सांगतात की I am sorry, म्हणजे श्रीनिवास यांचे मालिकेत आता निधन दाखवण्यात आलेलं आहे. मात्र झी टी व्हीचे प्रेक्षक प्रचंड भडकले आहेत. त्यांना हा ट्विस्ट अजिबात आवडलेला नाहीये. Laxmi Nivas मालिकेतील लक्ष्मी आणि निवास हे दोन मुख्य कलाकार आहेत. त्यांचं असं निधन दाखवून फार चुकीचे केले आहेत असं प्रेक्षकांचं मत आहे. एकंदरीतच Laxmi Nivas या मालिकेत श्रीनिवास यांचं निधन दाखवण्यात येणार आहे. तर हा येणारा ट्विस्ट प्रेक्षकांना अजिबात आवडलेला नाही. तर मंडळी, तुम्हाला याबद्दल काय वाटते ते नक्की कमेंट करून सांगा. तसेच लक्ष्मी श्रीनिवास यांना वाचवतील का हे पाहणंही रंजक ठरणार आहे.